हॉटेल शिवनेरी. आमच्याकडे शुद्ध शाकाहारी व शुद्ध मांसाहारी उत्कृष्ट जेवण मिळेल. कोल्हापुरी तांबडा व पांढरा रस्सा मिळेल. फॅमिलीसाठी खास स्वतंत्र व्यवस्था. तसेच काजू करी, मटण थाळी, चिकन थाळी, मच्छी फ्राय, अंडा करी, ट्रिपल राईस. तसेच शाकाहारीमध्ये दाल तडका, शेंग भाजी, काजू मसाला, पनीर मसाला, पनीर बटर मसाला, कोल्हापुरी व्हेज, चुलीवरील मटण व तंदुरी रोटी मिळेल. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर पाटील बंधू. आमचा पत्ता दरीबडची मुचंडी रस्ता, सिद्धनाथ फाट्याजवळ, पाटील फार्म हाऊस, दरीबडची. मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव चौसष्ट एकवीस एकसष्ट. संशयिताबाबत माहिती मिळाली. त्यांनी इस्लामपूरजवळ लक्ष्मी फाटा येथे मगऱ्या अशोक उर्फ अजित बाबा काळे वयवर्ष एकोणीस राहणार येवलेवाडी, तक्षत उर्फ स्वप्नील पप्या काळे वयवर्ष सव्वीस राहणार कार्वे आणि गोपी उर्फ टावटाव, त्रिशूल उर्फ तिरशा कांबळे वयवर्ष एकोणीस राहणार ऐतवडे या तिघांना अटक केली आहे. संशयितांची झडती घेतली असता निगडी येथून दरोडा टाकून लंपास केलेले सहा तोळे सोन्याचे वजनाचे दागिने, दहा हजार सहाशे रुपये रोख मिळाले. या टोळीने कासेगाव, आष्टा व इस्लामपूरमध्येही जबरी चोरी केल्याची कबुली दिली असल्याचं अधीक्षक तेली यांनी सांगितलंय. दरोड्यासाठी वापरण्यात आलेली दुचाकीही पोलिसांनी हस्तगत केली आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.